इतकं बहुमत दिलं होतं महायुतीला, तर महाराष्ट्राची वाट लागली नसते ना 2.5 वर्ष. तुम्ही मुख्यमंत्री होऊन काय केलं महाराष्ट्रामध्ये? आणि संजय राऊतासारखे असे नारद मुनी हे उद्धव ठाकरेंच्याकडे आहेत, त्यामुळं तर त्यांच्या पक्षाची वाट लागली. भाजपाचा यामध्ये संबंध काय? भारतीय जनता पार्टीला 105 आणि अपक्ष मिळून जवळपास 114पर्यंत आमदार भाजपाकडे होते. बहुमत लोकांनी भारतीय जनता पार्टीला आणि देवेंद्रजींना मुख्यमंत्री करण्याचं दिलेलं असताना सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीनं वागला, आज तुम्हाला त्या पद्धतीनं लोकांनी तुमची माती केलेली आहे. आता आमच्या नावानं शिमगा करून बोंबलून काही उपयोग नाही. आता शिमग्याला माणूस एक वेळा बोंबलतो, पण तुम्हाला आता 365 दिवस बोंबलत बसावं लागणार आहे, असं 5 वर्ष. महाराष्ट्र महायुतीला त्यांची जागा दाखवेल आणि आता विधानसभेमध्ये तुम्हाला जर लोकांनी जागा दाखवली असेल तर मग अशा बोलण्याला काय अर्थ नाही. आणि कोलांट्या उड्या घेणारा हा माणूस आहे. आता ते विषय संपला. हे शरद पवार नावाचा अध्याय महाराष्ट्राच्या राजकारणातून पूर्णपणे संपलेला आहे. आणि कृपया आता त्या माणसाचं सारखं सारखं नाव चॅनेल.